रात्रीच विचार करून ठेवला होता की सकाळी पटकन होणारं नाश्त्यासाठी काय बनवायचं, तर हे बनवलं होतं. इतकं मस्त चमचमीत झालं होतं ना, खरं सांगू ना, हे पोह्यापेक्षाही खूप लवकर पटकन बनवून तयार होते. आपण हे मिक्सरचा वापर करूनच बनवणार आहोत आणि जास्त घासायला भांडेसुद्धा पडत नाही. खूप कमी मेहनतीमध्ये बनवून तयार होते ही रेसिपी. खरंच तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, बॅचलरसुद्धा सहज करू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालंच नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता 2 इथं टमॅटो घेतले आहेत. टमॅटो आपल्याला कशाही आकारामध्ये कापले तरीही चालतील, फक्त ना टमॅटो आंबट नसले पाहिजे, नाहीतर आंबट टमॅटो घेतले ना तर रेसिपी थोडीशी आंबट होईल आणि ती खायला एवढी छान लागणार नाही. तर टमॅटो आंबट असलेले नका वापरू. एक मोठ्या आकाराचा कांदा घ्यायचा आहे. कांदासुद्धा कसाही कापला तरीही चालेल. 2 ते 3 हिरव्या मिरच्या तिखट नसलेल्या घ्यायच्या आहेत आणि त्या पण मिरच्या कशाही कापल्या तरीही चालतील. आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला कापून घ्यायचं आहे. कोथिंबीर पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मगच कापून घ्यायचं आहे. हे सगळं कापून झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकायचं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. आता पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सरला असं बारीक असं वाटून झालेलं आहे. तर आपली कांदा आणि टमॅटोची पेस्ट तयार आहे. तर ही एकदम बारीक वाटून घ्यायची आहे, जाडसर नका ठेवू, नाहीतर आपली रेसिपी एवढी छान होणार नाही. तर आता हे आपण झाकून साईडला ठेवून देऊयात, बाकीची तयारी करूयात. तुम्ही या रेसिपीला काय नाव देसाल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एका वाटीमध्ये आपल्याला 3 अंडी फोडून घ्यायचे आहेत. तर तिन्ही अंडी आपण फोडून घेतलेले आहेत. तर खरं सांगते, ही रेसिपी खरंच खूप चमचमीत झाली होती बरं, खरंच एकदा नक्की करून बघा. तर 3 अंडी फोडून झालेले आहेत. आता काय करायचं, नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावर 1 चमचा तेल टाकायचं आहे. आता हे तेल आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. जी अंडी आपण फोडून घेतले होते ना त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे. मीठ छान व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, नाहीतर व्यवस्थित मिक्स नाही झालं ना तर एका साईडलाच ते मीठ बसू शकतं आणि ते खातावेळेस थोडंसं खारट लागू शकतं. म्हणून ते व्यवस्थित आपल्याला मीठ सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि हे मीठ व्यवस्थित अंड्यामध्ये मिक्स झाल्यावर हे अंडे आपण त्या तव्यावर व्यवस्थित पसरून घ्यायचे आहेत आणि याचं एक मोठं ऑमलेट आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर एक साईड छान भाजून झाल्यावर दुसरी साईडसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर जेव्हा मी असं हे पलटत होते ना तर ऑमलेट ना तुटलं आहे, पण जाऊ द्या, तुटलं तर तुटलं, काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला त्याचे बारीक तुकडेच करायचे आहेत. आता हे दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि हे ना ऑमलेट व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याचे थोडे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. जास्तही बारीक नको आणि जास्तही मोठे नको, या पद्धतीने आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ना एकदम कमी ठेवायची, म्हणजे अंडं ना ऑमलेट आपलं करपणार नाही आणि दोन्ही साईडनी छान असं खमंग भाजल्या जाते. तर मस्त असे व्यवस्थित आपण बारीक तुकडे असे ऑमलेटचे करून घेतलेले आहेत. या ऑमलेटमध्ये ना कोणतेही मसाले आपल्याला टाकायचे नाहीत आणि फक्त मीठच टाकायचं आहे आणि मीठ टाकूनच हे ऑमलेट आपल्याला बनवून घ्यायचं आहे, कारण आपण ग्रेव्हीमध्ये खूप सारे मसाले वापरणार आहोत.
तर आता ग्रेव्ही आपण करणार आहोत. तर आपलं ऑमलेट बनवून तयार झालेलं आहे, ते साईडला ठेवूयात. तर इथं मी 3 ते 4 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच आपण जे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट बनवून घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदे आपण कच्चेच वापरले आहेत म्हणून ही पेस्ट ना आपल्याला 3 ते 4 मिनटं छान अशी खमंग अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे या पद्धतीने. 3 ते 4 मिनिटांनंतर 1 टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून कांदा लसूण मसाला, 1 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर टाकायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला 15 ते 20 सेकंदासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पुन्हा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं मध्यम गॅसवर हे मिक्स करत राहायचं. याच्यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे कोणतेही मसाले नसतील तर तुम्ही नुसता किचन किंग मसाला जरी टाकला तरी पण याला खूप मस्त फ्लेवर येते. तर किचन किंग मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता याच्यामध्ये 1 कप पाणी टाकणार आहोत आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर थोडंसं मला पाणी कमी वाटत आहे म्हणून मी पुन्हा याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याला मस्त अशी खळखळून आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी आलेली आहे, बघू शकता. आता आपण जे ऑमलेट तयार करून घेतलं होतं ना ते ऑमलेट याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे, जास्त फुल नको आणि जास्तही बारीक नको. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यावर एक झाकण ठेवून देणार आहोत आणि गॅस एकदम बारीक करणार आहोत आणि फक्त 15 ते 20 सेकंदासाठी एक वाफ काढून घेणार आहोत, कारण आपले ऑमलेट शिजलेले आहेत म्हणून पुन्हा शिजवत बसायची गरज नाही आहे. फक्त आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. 15 ते 20 सेकंद झाले की लगेच झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चमचमीत अशी ऑमलेट करी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पावसोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.